हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे रविवार आणि आता सकाळचं दहा वाजलेलं आहे आणि आमचं काम चाललेलं आहे. मी इकडं स्वयंपाक करायला लागलो आहे, नाश्ता झालेला आहे आणि इकडं काम चाललेलं आहे सगळ्यांचं. हे बघा, सृष्टी आतलं बाहेरचं सगळं झाडू मारून काढल्या आणि चुलीवर पाणी तापून झालेलं आहे. सगळ्यांचा अंघोळ, नाश्ता, चहा पाणी झालेलं आहे. आणि तिकडं ताई आणि लक्ष्मी धुणं धुवायला लागल्यात. मी इकडं स्वयंपाक करायला लागलो आहे आणि त्यांचं काम त्यांनी गेल्यात शेळ्यासनी चारा आणायला, तिकडं बांधलेलं आहे. आणि इकडं आकाश आला, काय घेऊन आला?
शेवगा.
शेवगा. आज शेवग्याची आमटी करायचं आहे. केवढा आणला असेल ते, थोडं आणायचं नाही काय? बघा केवढा शेवगा आणलेला आहे. इथं शेजार गिडा आहे, शेजाऱ्यांचं रान आहे, इथं शेतामध्ये आहेत. बघा जवारी शेवगा आहेत. चला आकाश, आकाश कोथमीर आण जरा. मस्त कोथमीर पण आलेलं आहे. ते जरा भाजी आमटी करायला कोथमीर घेऊन या म्हटलं त्याला. चला शेवग्याची आमटी आणि भेंडीची भाजी. शेतात कसं भेंडी गवारी आहे म्हटल्यावर भेंडी गवारीच नुसतं खाय तसं का नाही आहे. आणि आठवड्यातनं दोन वेळा भेंडी नाहीतर गवारी तेवढं करतो. काय रोज काय भेंडी गवारी नाही करत. चला आजचा व्हिडिओ सुरुवात झालेला आहे आणि आज दिवसभर काय काय आहे ते सगळं शेअर करणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा. काम सगळं आवरलेलं आहे आणि धुणं भांडी स्वयंपाक सगळं आवरलं आहे. आणि आज सगळं हे पत्रा घालायचं आहे ना, एक रूम करायचं खोली करायचं आहे. त्यामुळे इकडं गाडी इकडं गाडी आलेलं आहे बघा, पत्रा त्यांनी घेऊन सकाळी गेले होते बाबा आणि दादा. आणि इकडं गाडी घेऊन आलेलं आहे, सगळं आता उतरवायचं आहे. तिकडे बघा थांबलेलं आहे, पुढं येतात का नाही काय माहीत नाही, कारण चिखल ते नाही लय. सगळं काम आवरलं आहे, आता जेवायला बसणार आहे आम्ही. आणि आजचा स्वयंपाक बघा काय काय आहे. शेवग्याची आमटी आणि भेंडीची भाजी आहे, चपाती भात सगळं आवरलं आहे. आता आता जेवायचं आहे, सगळ्यांना जेवण वाढून द्यायचं आहे. आणि ताई त्यांनी गेलेत आज जरा गावात गेलेलं आहे, गॅस टाकी आणायचं आहे म्हणून. आणि दोन दिवस चुलीवरच जे स्वयंपाक झालं, कारण गॅस कसं झालं आहे संपलं आहे म्हणून बसलेलो आम्ही. आणि गॅस होतं आणि एक एका बाजू शेगडीची जरा का म्हणजे जाळ कमी लागत होतं, त्यामुळं आम्हाला वाटलं गॅस संपलं आहे काय. आणि दोन दिवस चुलीवर तसंच केलं आम्ही.
आणि आता गॅस आहे तर थोडं आहे म्हणून आता दोन दिवसांनी संप संपणारच. आता लावून एक महिने दीड महिना झालं म्हणून आणायला गेलेलं आहेत. पाऊस नव्हतं सकाळपासून काय. आणि इकडं आम्ही चाललो आहे कोथिंबीर टाकायला खालच्या ऊसात आणि तिकडं त्यांनी टाका लागल्यात शिवरीचं बी त्यांनी टाका लागल्या. तर सृष्टी आणि ह्यांनी आहेत. आणि इकडे मी कोथिंबीर टाका लागलो आहे. हे बघा, इकडं खालच्या ऊसात सरी पाडलेलं आहे, तिथं टाका लागलो आहे. आणि पाऊस काय नाही आज दिवसभर पाऊस काय नव्हतं. आणि कोथिंबीर बघा असं ते आणले खत आणलेलं होतं आणि थोडं रा थोडं थोडं टाका लागलो आहे, कारण कसं ला लागेल तेवढं टाका लागलो आहे. पुढं घरासमोर तेवढं टाकलेलं होतं तिथं आलेलं आहे. आणि खालच्या ऊसात पण जरा टाकलं आणि कोथिंबीर तेन घालून चाललेलं आहे आता घराकडं. ह्यांचं पण झालेलं आहे, थोडं राहिलेलं आहे ते सृष्टी घालायला लागले, थोडं राहिलेलं आहे ते सृष्टी टाका लागले. आणि इथं पाण्यात बघा कासव सापडलेलं आहे आम्हाला दोन. बघा इथं खाली आहे आणि छोटं छोटं असं कासव आहेत, दोन कासव आहेत ते पाण्यात सापडलेलं आहे. इथं वर आलेलं आहे. बघा तेच बघत सगळेजण आम्ही उभारलेलो होतो. आम्ही काय ते आणून सोडलेलंच नाही आहे. आणि शेततळ आता पंधरा वीस दिवस झालं भरलेलंच आहे. पाणी कशाला चला वापरायला वापर वापरच नाही आहे म्हणून भरलेलंच आहे. इकडं बघा राहिलेलं सृष्टी टाकायला लागलं, थोडं राहिलेलं होतं आणि अजून भरपूर आहे. आणि आता ऊन जास्त झालं आहे म्हणून आलो आम्ही. आणि आता चार वाजता बघा, चार वाजलेलं आहे संध्याकाळचं. आणि इकडे दोघे चहा प्यायला लागल्यात आणि थोडं राहिलेलं होतं हे पण कुठं तर टाकायचं. आता संध्याकाळ चार वाजलेलं आहे, दुपारी टाकून आलो होतो आम्ही आणि राहिलेलं इकडे टाकूया म्हटले. आणि पाऊस पण आभाळ भरलेला आहे. आता वाजले सहा. इकडं पुढचं व्हिडिओ करायला लाईट नाही आहे, पाऊस सुरू आहे. भाकरी करून घेतलं आणि इथंच थांबवतो आजचा व्हिडिओ. पुढचा व्हिडिओ करायचं म्हणजे लाईट नाही आहे. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आता संध्याकाळी ताई त्यांनी येणार, पावसात भिजत या लागल्यात त्यांनी, लाईट पण नाही आहे.